वाडा नगरपंचायत निवडणुकीचा आढावा घेताना आपण प्रत्येक वॉर्डामध्ये नेमकं काय झालं होतं आणि आता काय होणार आहे हे आपण पाहणार आहोत. आज आपण बघणार आहोत वॉर्ड क्रमांक एक. वॉर्ड क्रमांक एक हा दोन हजार सतरा मध्ये जेव्हा निवडणूक झाली त्यावेळेस अनुसूचित जमातीसाठी राखीव होता. यावेळेस तेच आरक्षण पडलेलं आहे, आरक्षण बदललेलं नाही. इथे आदिवासीच उमेदवार निवडणूक लढवताना दिसतायत. आपण बघूया दोन हजार सतराला कोणते उमेदवार होते आणि त्यांना नेमकी किती मतं पडली होती. दोन हजार सतरा मध्ये रामचंद्र भोईर हे भाजपाकडनं उभे होते, त्यांना दोनशे त्रेचाळीस मतं पडली होती. शिवसेनेकडनं रवींद्र कांबडी हे उमेदवार उभे होते आणि त्यांना एकशे एकोणपन्नास मतं पडली होती. हे तब्बल चौऱ्याण्णव मतांनी रामचंद्र भोईर हे भाजपाचे उमेदवार विजयी झाले होते. इथे शिवसेनेला मोठा फटका बसला होता. यावेळेसही तीच लढत आपल्याला होताना दिसते, रामचंद्र भोईर विरुद्ध रवींद्र कांबडी, अर्थात भाजपा विरुद्ध शिवसेना अशीच लढत तिथे होताना दिसतील. तिथे एकूण सात उमेदवार उभे होते दोन हजार सतराला. तिसरा उमेदवार होता अनंत महादू गवा, बहुजन विकास आघाडी, त्यांना अठ्याहत्तर मतं पडली होती. श्याम त्र्यंबक डगला हे अपक्ष उमेदवार होते, त्यांना त्रेचाळीस मतं पडली होती. प्रदीप गवारी हे काँग्रेसकडून उभे होते, त्यांना बेचाळीस मतं पडली होती. निलेश भोईर हे अपक्ष उमेदवार होते, त्यांना अडतीस मतं पडली होती. आणि यशवंत भोईर हेही अपक्ष उमेदवार होते, त्यांना वीस मतं पडली होती. इथे नोटाला सर्वाधिक मतदान झालं होतं ते म्हणजे सतरा. इतर वार्ड पण बघितले, एकूण सतरा पैकी जे काही वार्ड जिथे नोटाची मतं पडली होती ते जर बघितलं त्याच्यामध्ये सर्वात जास्त मतं ही नोटाला वार्ड क्रमांक एक मध्ये पडली. त्यावेळेस एकूण आठशे नव्याण्णव मतदान एकूण होतं आणि सहाशे तीस एवढं मतदान झालं होतं. यावेळेस नऊशे बत्तीस एवढं मतदान आहे, म्हणजे थोडं फार मतदान इथे वाढलेलं दिसतं. वार्ड क्रमांक एक मध्ये मोहंड्याचा पाडा, यशवंत नगर, परली नाका आणि अंजनी नगरचा काही भाग, म्हणजे परली नाक्यावरचा काहीसा भाग याच्यामध्ये आपल्याला येताना दिसतोय. एकूण यावेळेस दोन हजार पंचवीसच्या निवडणुकीमध्ये पाच उमेदवार उभे आहेत. पुन्हा एकदा रामचंद्र जगन भोईर हे बीजेपीकडनं उभे आहेत, रवींद्र कांबडी हे शिवसेनेकडनं उभे आहेत, श्याम डगला त्यावेळेस अपक्ष होते, त्यांना अवघी त्रेचाळीस मतं पडली होती. आता ते राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट या पक्षाकडनं उभे आहेत. चौथे उमेदवार आहेत प्रकाश जानू कोम, हे बहुजन विकास आघाडीकडनं आहेत. बहुजन विकास आघाडी आता महाविकास आघाडीमध्ये सामील आहे. त्यांना शिवसेना उबाठा आणि काँग्रेस या दोन पक्षांचा पाठिंबा आहे. आणि सीपीएम कडनं पाचवे उमेदवार रंजना हरी वाघ या आहेत. आता एकूण पाच उमेदवार असले तर याच्यामध्ये प्रमुख लढत जी आहे ती रामचंद्र भोईर भाजपा, रवींद्र कांबडी शिवसेना आणि प्रकाश कोम हे महाविकास आघाडीचे उमेदवार आहेत. त्यांच्यामध्ये लढत होणार आहे. जे प्रमुख लढत शिवसेना वर्सेस बीजेपी अशी दिसत असली तरी प्रकाश कोम हेही आता शर्यतीमध्ये आहेत, ते शिक्षक आहेत आणि त्यांचा बराचसा बोलबाला या मोहंड्याच्या पाड्यामध्ये आहे. त्याच्यामुळे ते किती मतं घेतात त्यावर ते रिंगणात टिकतात की नाही हे कळेल. त्याचबरोबर श्याम डगला आणि रंजना वाघ हे किती मतं खेचतात यावर या लढतींचं भवितव्य अवलंबून आहे. खरं तर इथे शरद पवार गटाला वाडा शहरामध्ये चांगली संधी होती, मात्र शरद पवार गटाने ज्या काही चुका केल्या, म्हणजे त्यांनी महाविकास आघाडीमध्ये जायला हवं होतं, ज्या जागा मिळतात त्या घ्यायला हव्या होत्या, मात्र निर्णय घेताना चुकलं आणि त्यांचे जे वरिष्ठ आहेत त्यांनी वाडा शहराकडे पूर्ण दुर्लक्ष केलेलं दिसतंय. म्हणजे इतर सर्व पक्षांची अं, प्रामुख्याने जी प्रमुख मंडळी आहेत ती वाडा शहरामध्ये गेली दहा पंधरा दिवसापासून ठाण मांडून बसलेली आहेत. इथे शरद पवार गटाचं मात्र कोणी फिरकलेलं दिसत नाहीये आणि म्हणून तिथे श्याम डगला यांना नक्की पक्ष किती मदत करतोय यावर बरचसं काही अवलंबून आहे. हा जो वॉर्ड समजला जातोय तो मोहोंड्याचा पाडा या नावाने तिथे ओळखला जातोय. म्हणजे आजपर्यंत जेवढ्या निवडणुका झाल्यात तेवढ्या निवडणुकांमध्ये या मोहंड्याच्या पाड्याकडे हा पाडा विकला जातोय किंवा इथे मतं विकत मिळतात असं समजलं जात होतं. यावेळेस मात्र तिथे क्रिकेटचा एक चांगला ग्रुप आहे, चांगलं मंडळ आहे आणि हे क्रिकेट खेळणारे जी शंभर मुलं या पाड्यामध्ये जी आहेत ही मुलं आता निर्णय प्रक्रियेमध्ये प्रामुख्याने आपल्याला येताना दिसत आहेत आणि त्यांनी ठरवलंय की पाड्यावर जो डाग पडलेला आहे की इथे हा पाडा विकला जातो तो यावेळेस ते पुसून टाकतील. म्हणजे निवडणुकीमध्ये चांगली रंगत भरलेली असताना, मातब्बर उमेदवार असतानाच, म्हणजे नगराध्यक्ष पदासाठी खूप मोठी उलाढाल होईल असं सांगितलं जात असताना इथे मात्र असं ठरलेलं दिसतंय की पैसे सगळ्यांकडून घ्यायचे, मात्र आपण ठरवू त्यालाच मतदान करायचं. म्हणजे प्रत्येक वेळेस मतं विकत मिळतात हा जो समज सगळ्याच उमेदवारांचा किंवा राजकीय पक्षांचा आहे तो इथे आता खोडून काढला जाईल. यावेळेस पैशांवर मतदान होणार नाही तर उमेदवार बघून मतदान होईल असं आता सांगितलं जात आहे. म्हणजे मोहंड्याच्या पाड्यावरचा जो डाग आहे तो इथली तरुण पोरं आता पुसून टाकण्याच्या तयारीत आहेत. साधारणतः पाच उमेदवार असले तरी तिरंगी लढत होईल आणि या तिरंगी लढतीमध्ये कोण बाजी मारेल हे आपल्याला तीस तारखेपर्यंत स्पष्ट होईल.